सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
बदलापूर आदर्श विद्यामंदिर मराठी माध्यमिक व उच्च माध्यमिक या शाळेमध्ये दोन बालिकांवर याच शाळेतील कर्मचाऱ्यांनी केलेल्या अत्याचाराचा विरोधात शहापुरातील मनसैनिक आक्रमक झाले असून या घटनेचा शहापुरातील मनसैनिकांनी तीव्र निषेध वर्तविला आहे. अत्याचारांच्या या वाढत्या घटनांमुळे किशोरवयीन मुली, बालिका आणि महिला यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून यापुढे भविष्यात अशा वाईट घटना घडू नये म्हणून शहापुरातील शैक्षणिक संस्था, शाळा, महाविद्यालय, आश्रमशाळा, अनुदानित व विनाअनुदानित शाळा, जिल्हा परिषद शाळा, मुलींचे वसतिगृह अशा ठिकाणी खबरदारीचा उपाय म्हणून विद्यार्थिनींचे टॉयलेट व बाथरूमच्या बाहेर सीसीटीव्ही बसवून ते पालकांच्या मोबाईलला अटॅच करावेत अशी मागणी शहापूर मनसेचे सचिव हॅरी खंडवी यांनी केली आहे. याशिवाय मुलींचे वसतिगृह ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थिनींचा वावर असतो त्या ठिकाणी स्त्री कर्मचाऱ्यांची नेमणूक करून त्यांची पोलिसांकडून चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र घ्यावीत. प्रत्येक विभागातील आरोग्य विभागाने त्या त्या हद्दीतील शाळा, महाविद्यालय, आश्रमशाळा यामधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची दर महिन्याला नियमित आरोग्य तपासणी करावी. संबंधित पोलीस स्टेशनकडून आपल्या हद्दीतील विद्यार्थी विद्यार्थिनींची दर महिन्याला संवाद साधून त्याचा अहवाल वरिष्ठांना पाठवावा. आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी रुग्ण तपासणी विभागामध्ये सीसीटीव्ही बसवावेत. याशिवाय परिसरातील सीसीटीव्हीचे ॲप आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मोबाईलचे अटॅच करावेत. अशा विविध मागण्या मनसेचे सचिव हॅरी खंडवी यांनी त्यांच्या निवेदनाद्वारे केल्या आहेत.
उभा राहायचा, तुमच्या मागे अख्खा शहापूर तालुका उभा आहे. तुमच्या मुलींसाठी आम्ही ना आम्हाला काही वाटतो, किती रात्र असलो तरी आम्ही तुमच्यासाठी ना धावून. बदला बदलापूरमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ज्या घटना आहेत ना चालू आहेत त्या निंदनीय आहेत. त्या घटनेचा आम्ही ना महाराष्ट्र नवनिर्माण शहापूर तालुक्याच्या वतीने आम्ही निषेध करतो. तसेच काही आश्रमशाळा शहापूर तालुक्याच्या आहेत त्या ठिकाणी जे मुलींचे हॉस्टेल आहेत किंवा आहेत ना त्या ठिकाणी वसतिगृह आहेत त्या ठिकाणी पत्रकारांना किंवा सामाजिक कार्यकर्त्यांना जाण्यासाठी बंदी केलेली आहे. असे त्यातले आहेत ना मुख्याध्यापक, अध्यक्ष आहेत ना, लोक आहेत ना त्या लोकांना सांगत आहेत.
aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.
तरी अं,